आपण पाहत आहात जनसंवाद लाइव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका.
वैभव कुलकर्णी कवठेमहांकाळ शिवसेनेचे नवे तालुका प्रमुख. रांजणी तालुका कवठेमहांकाळ गावचे सुपुत्र व निष्ठावंत कार्यकर्ते वैभवदादा कुलकर्णी यांची शिवसेनेच्या शिंदे गट कवठेमहांकाळ तालुका प्रमुखपदी निवड झाली असून अशा आशयाचे पत्र मुख्य संघटक तथा आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी त्यांच्या समर्थकांनी एकच जल्लोष केला. वैभव कुलकर्णी हे जनसामान्यांच्या प्रश्नांची जाण असणारे उत्तम संघटक, युवा कार्यकर्ते आहेत. ते या पदाला नक्कीच चांगला न्याय देतील असे उद्गार आमदार सुहास बाबर यांनी यावेळी काढले. तर गाव तिथे शाखा व घर तिथे शिवसैनिक हे शिवसेनेचे ब्रीद घेऊन लवकरच कार्यकर्त्यांसह संपूर्ण तालुका पिंजून काढणार असल्याचे निवडीनंतर तालुका अध्यक्ष वैभव कुलकर्णी यांनी स्पष्ट केले. यावेळी शिवसेनेचे मुख्य संघटक तथा आमदार सुहास बाबर, जिल्हा प्रमुख संजय बापू विभुते, नगरसेवक अमोल बाबर, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख रोहन जाधव, वाहतूक सेनेचे सागर शेजाळ, युवा नेते संतोष भोसले, ज्ञानेश्वर सुतार, अजित पाटील, सुहास जाधव, सूर्यकांत पाटील, शामराव पाटील, अजय मोरे, एकनाथ पवार, अनिल आकळे, अमोल देसाई, दादासाहेब कुंभार, सुयश साळुंखे, निषाद कुलकर्णीसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसंवाद लाईव्ह न्यूज कवठेमहांकाळ प्रतिनिधीसाठी जालिंदर शिंदे.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.